नाही, जे बदलापूरला जी घटना घडली ती केवळ निषेधार्थ नव्हे तर या पुरोगामी महाराष्ट्राला अत्यंत लांछनास्पद आहे की या महाराष्ट्रातील महिला लेकी कुणीही सुरक्षित राहिल्या नाहीत. म्हणजे पोलीस दल ज्यांच्या विश्वासावर माझ्या महिलाच कामाला घराबाहेर पडतात, ज्या अनेक प्रकारच्या नोकरी असतील, घरकामापासून घरकाम करणारी महिला असेल ते उच्च पदापर्यंत ज्या महिला आहेत आणि अगदी सरकारवर, पोलिसांवर, सुरक्षा यंत्रणांवर विश्वास ठेवून घराबाहेर पडतायत, मुलींना शाळेमध्ये कॉलेजमध्ये पाठवतायत. परंतु आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये अत्यंत क्रूर पद्धतीने महिलांची विटंबना होत आहे. नाही तुम्ही डॉक्टरवर झालेला बा शेजारच्या राज्यातील बलात्कार असेल, कालचं बदलापूरचं असेल, अक्षता म्हात्रे प्रकरण असेल, यशस्वी शिंदेचं असेल, काल पुन्हा एकदा पुण्यात घडले आणि दररोज राज्यात म्हणजे आता इतकं वाईट वाटायला लागले की टी व्ही चालू केली की पहिली कुठल्या तरी महिलेवर अत्याचार, महिलेची शिकार, हे आता ऐकायला आणि ते डोळ्यांनी बघायला सुद्धा इतकं विचित्र वाटतं की राज्य सरकार अस्तित्वात आहे की नाही अशी शंका यायला लागली. शक्ती कायदा आणणार, शक्ती कायदा लादणार, शक्ती कायदा कायद्याची अंमलबजावणी करणार, हे सरकार बोलगेवडं आहे. भारतीय जनता पार्टीचं जे आणि मित्रपक्षांचं सरकार आहे, या सरकारच्या राज्यात कुठल्याही महिला सुरक्षित नाहीये. त्यांनी सांगितलं महिलांनी, आता काल एका मी महिलेचं एबीपीवर पाहिलं की तुमचं आम्हाला पंधराशे रुपयाचं तुमचं लाडकी बहीण योजना नको आहे, तर आमच्या मुली सुरक्षित राहतील असा कायदा द्या, त्यांचं संरक्षण करा. ही त्या मातेचं हे हे खरं मातृत्व आहे, हे मातेचा उद्रेक आहे की आज कुठलीही महिला सुरक्षित नाहीये. आणि इतकी विचित्र म्हणजे इतकं भयानकता आहे की राज्य शासनाचं पोलीस खातं अस्तित्वात आहे की नाही इथपर्यंत जर शंका यायला लागल्या तर मग आम्ही कुणाच्या ह्याच्यावर घराबाहेर पडायचं किंवा जगायचं. की आज लोक आपल्याला आपण ज्या विश्वासानं बाहेर पडतो तर ते अत्यंत भयानक आहे. आणि मला माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस सर असतील, खरं तर हे मुख्यमंत्री महोदयांच्या जिल्ह्यामध्ये घडलेली घटना आहे आणि सगळ्याच जिल्ह्यात तालुक्यात या घटना घडतात. वर्तमानपत्र असतील, मीडिया असेल, या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आज अनेक घटना समोर यायला लागल्यात, पण समोर न येणाऱ्या सुद्धा अनेक घटना आहेत. लोक त्याच्यावर एक दिवस आंदोलन करतायत, संताप व्यक्त करतायत, निदान एक संवेदना जागृत असल्याचं तो एक पुरावा मानावा लागेल. पण त्याच्यानंतर काय, गुन्हेगाराला अटक केल्यानंतर त्याच्या त्याचं पुढं काय झालं, कोर्टात काय झालं, त्याला जामीन मिळाला का, त्याचं वकीलपत्र कोणी घेतलं, त्याला जामीन कोण राहिलं. शेवटी आता सर्वसामान्य माणसांनी घराबाहेर पडून राज्य सरकारवर एक दबाव गट तयार करायला पाहिजे. केवळ तुमच्या कायद्याने या गोष्टी होत नाहीत, हाताळल्या जात नाहीये. आणि राज्य सरकार फक्त पोलीस अधिकाऱ्यांना किंवा त्या लोकांना तिथल्या त्या काल बदलापुरात शिक्षकांना निलंबित केले. तुम्ही निलंबित का करता? बडतर्फ करा. निलंबित करून त्यांची इन्क्वायरी होणार, परत ते निर्दोष सुटणार, ते पुन्हा नोकरीवर येणार. ते खरोखर दोषी आहेत असं सरकारला वाटत असेल तर जागच्या जागी बडतर्फ केलं पाहिजे. आणि केवळ बडतर्फ नव्हे तर ह्या सगळ्या घटनेची जबाबदारी ठाणे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी घेतली पाहिजे, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. हे काय चाललंय? कोणी येतो आणि सहज मुलींवर बलात्कार करतो, कोणी येतो आणि अत्याचार करतो, कोणी येतो आणि मुलींची छेडछाड करतो. म्हणजे या राज्यामध्ये कायदा अस्तित्वात नाही, पोलीस यंत्रणा अस्तित्वात नाही, गृह खातं अस्तित्वात नाही, न्याय आणि विधी अस्तित्वात नाही किंवा न्यायालय अस्तित्वात नाही. असा जर संकेत असे संकेत जर समाजामध्ये गेलं तर जगणं अवघड होणार आहे. आणि म्हणून या घटनेचा केवळ निषेध करून थांबायला थांबायचा नाही आहे, तर या घटनेचं पुढे काय होतोय. मला आणखी एका गोष्टीकडे आपलं लक्ष वेधायचं आहे की राज्यामध्ये फक्त काय उज्ज्वल निकम एकच सरकारी वकील आहेत का? सगळी बुद्धी उज्ज्वल निकमांनाच दिली का? मान्य आहे, कसाबमध्ये त्यांनी तो लढला, त्यांच्याबद्दल आदर सुद्धा आम्ही व्यक्त करतो, पण तुम्ही तुम्हाला जिथं पाहिजे तिथं उज्ज्वल निकम निर्माण करताय. माझ्या उरणच्या घटनेमध्ये अद्याप सरकारी वकील दिले नाही. त्या कलंबोलीच्या एपीआयची मर्डर झाली, त्या भाईंदरच्या खाडीत तिला फेकून दिलं होतं, त्या प्रकरणाचं काय झालं? मग तुम्ही उरणच्या प्रकरणामध्ये अजून सरकारी वकील दिले नाहीये, तिथं तुम्ही उज्ज्वल निकम देत नाहीये. अक्षता म्हात्रे प्रकरणात उज्ज्वल निकम देत नाहीये. तुम्हाला जिथं वाटतोय, आता माहिती आली की ती जे शिक्षण ज्या शिक्षण संस्थेमध्ये हा बलात्कार घडला ती भारतीय जनता पार्टीची, ती कुठल्याही पक्षाची असू द्या, कुठल्याही पक्षाच्या नेत्याची असू द्या, पण बारा तास जर गुन्हाच दाखल करत नाहीये तर हे फार भयानक आहे. वास्तविक तुम्हाला बलात्कार आणि ह्याची सजा पाहिली तर ज्या क्षणी तुमच्याकडे तक्रार आली त्या क्षणी तुम्ही गुन्हा दाखल करून तत्काल तपासाला सुरुवात करायला हवी होती, परंतु ते झालं नाही. म्हणून समाजाचा उद्रेक आहे आणि समाजाचा आता उद्रेक होतोय, समाजात समाज बाहेर पडतोय, रस्त्यावर येतोय. हा रस्त्यावर आलेला समाज या सरकारला आता उलथवून लावलं पाहिजे. इथपर्यंत त्यांची निर्णय क्षमता आली असेल आली तरच परिवर्तन होईल. कारण यांना ना सत्तेची आता आस लागली, काही केलं, कोणीही केलं, कसंही केलं.
अपघातात आता अपघातात काल बदलापूरमध्ये दुसरी एक घटना बाहेर आली की त्या एका कारवाल्यानी दुसऱ्या गा-, गाडीला डॅश दिली, पुढे गेला, पुन्हा तो फिरून येतो, पुन्हा तो गाडीला टक्कर देतो, त्याच्या मागं जखमी होतात, एक जण माणूस जातोय. म्हणजे कायदा आहे की नाही? माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ताबडतोब या राज्यामध्ये ज्या तीन चार दिवसात ज्या काही बलात्काराच्या घटना घडल्या त्याच्यावर एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवलं पाहिजे. नुसती S I T S I T चौकशी करून थांबायला नाही पाहिजे. एक दिवसाचं विशेष अधिवेशन करा. माझ्या महिला सुरक्षित आहेत का? माझ्या आया बहिणींनी कोणावर विश्वास ठेवायचं? नसेल तर प्रत्येक महिलेला संरक्षण म्हणून एक एक रिव्हॉल्वर द्या, द्या त्यांच्या हाती शस्त्र. आमच्या देवदेवतांच्या हाती शस्त्र होते, आमच्या प्रत्येक देवाच्या हाती शस्त्र आहे, आमच्या देवीच्या हाती शस्त्र आहे. माझ्या महिलांच्या हाती शस्त्र द्या, तुम्ही संरक्षण करण्याची गरज नाही. राज्य शासनानं आता याचा विचार करायला हवा. केवळ मध्यंतरी महिलांना सक्षम करणे, महिलांचं सक्षमीकरण, अरे महिलांचं सक्षमीकरण मेळाव्यातून नाही होत, तर त्यांचं आत्मबल वाढलं पाहिजे. आणि आत्मबल वाढण्यासाठी त्यांच्या पाठीशी ठामपणे कायदाही उभा राहायला पाहिजे, तुम्ही आम्ही सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे. माझी राज्य शासनाला विनंती आहे, एक दिवशी विशेष अधिवेशन बोलवा आणि याच्यावर ठराव करा. आणि नुसते नाहीये, पोलिसांना त्या बडतर्फ करा, त्या पोलिसांची चुकी आहे का बघा, बडतर्फ करा आणि पालकमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक राज्यात कुठं ना कुठे या घटना घडतात, नाहीतर एकाच दिवशी या सगळ्या दुर्गा एकत्र येतील आणि जो रक्तपात होईल तो कोणीही थांबवू शकणार नाही. मग मात्र परिस्थिती आपल्या हातात राहणार नाही. याला चिथावणी देण्याचा विषय नाहीये, पण हे सगळं समोर दिसायला लागले आता की पुढं काय घडेल. आता महिला थांबणार नाहीयेत. महिलांना महिला जर ही सृष्टी निर्माण करू शकतात, सृष्टीचं संगोपन करू शकतात, तर त्या विध्वंस सुद्धा करू शकतात. एवढं लक्षात ठेवायला पाहिजे. राज्य शासनाने याचा सखोल विचार करायला पाहिजे. केवळ सत्तेपुरतं तुम्ही राहू नका, तर सत्तेसाठी तुम्ही सत्ता तुम्हाला लखला भाऊ, पण ही सत्ता अशी टिकणार नाही. शेवटी प्रत्येक गोष्टीला अंत आहे आणि तुम्ही कितीही वाममार्गाने सत्ता टिकवण्याचे प्रयत्न केल्यात तरी एक ना एक दिवशी या राज्यातील महिला तुम्हाला सत्तेतून खाली खेचल्याशिवाय सोडणार नाही.